नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनाचे खूप शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये आलेले नाहीत. कालच PM किसान योजनेचा 16वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये, खूप लोकांच्या अकाउंटमध्ये DBTच्या माध्यमानं जमा झालेला आहे. तर नमो शेतकरी योजनाचे खूप लोकांच्या अकाउंटमध्ये 2-2 हजार आणि PM किसान योजनेचे 2-2 2,000 असे मिळून 4,000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. आणि काही काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये फक्त PM किसान योजनेचे 2,000 रुपये जमा झालेले आहेत. जे नमो शेतकरी योजनाचे होते, आपली महाराष्ट्राची नमो शेतकरी योजना स्कीम आहे, त्यांचे पैसे अजून जमा झालेले नाहीत. जे जुने PM किसान योजनेचे लाभार्थी आहेत, त्यांच्याच अकाउंटमध्ये नमो शेतकरी योजनाचे पैसे जमा झालेले आहेत. जे नवीन त्यांनी PM किसान योजना चालू केली, त्यांच्या अकाउंटमध्ये अजून ते नमो शेतकरी योजनाचे पैसे जमा झालेले नाहीत. नमो शेतकरी योजनामध्ये खूप त्रुटी आहेत आणि जे पात्र शेतकरी आहेत नमो शेतकरी योजनाचे, त्यांनाच हा नमो शेतकरी योजनाचा हप्ता येत आहे. जे नवीन आहेत त्यांना अजून वाट बघावी लागेल. आज आले तर येऊ शकतात, नाहीतर मग त्यांना खूप पुढचा हप्ता मिळेल किंवा वाट बघावी लागेल पात्र होण्यासाठी. या योजनेवर सरकाराचं काम चालू आहे, नमो शेतकरी योजनावर. तर माझ्या चुलत भावाचे नमो शेतकरी योजनाचे पैसे अजून आलेले नाही. तर किसान PM योजनाचे 2,000 रुपये आले, नमो शेतकरी योजनाचे अजून आलेले नाहीत. पात्र होण्यासाठी याच्यावर टाईम लागेल. जे जुने लाभार्थी आहेत PM किसान योजनाचे, त्यांचे पैसे जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, तुमचे नमो शेतकरी योजनाचे किंवा PM किसान योजनेचे पैसे जमा झाले की नाही झाले, खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान. धन्यवाद.